अरे याव मोतराम काका.
शिवलाल का बे, दोन तीन दिवस काय दिसला नाही रे? मी अं, दोन दिवस एकसारखा आलो वावरात, दोन तीन चक्रा मारले म्या, पण काही दिसला नाही तू.
येईल आता चक्रा मारायचं काही काम आहे का? मस्त घरी आराम करायचा आता. वारत असतो होतो मोतराम काका, तिकडे पाणी गिनी प्यायला गेलो असेल तुम्ही, असेल ते मी पाणी प्यायला जाशी असं काय असेल.
अबे पाणी प्यायले मग का दोन तीन तास लागते का? मी दोन तीन तास थांबलो नाही इकडे वावरात, तरी तू दिसलाच नाही ना.
हम्म, मला वाटलं हे आला असेल पटकन निघून गेला असेल म्हणून इथंच होतो म्हणून सांगितलं. बरोबर आहे, काल आपण धामणगावला गेलतो ना, काल आणि परवा दोन दिवस, म्हणून गेले काय तर दिसणार आहो आपण. नाही हो मोतराम काका, काम चालू होतं ना आपलं, एखादं हे सगळं ड्रीप बीप चेक करणं काम चालू चालू राहते ना. तुम्ही इकडे अशी मी त्या तिकडे कोपऱ्यावर गेलो असेल, तिकडून आले तुम्ही तर इकडं असं तसं उलटं सुलटं फिरलो असेल कुठं, तुम्हाला दिसलो नाही.
अबे काय बी खोटं सांगतं का बे? एकदा नाही ना, मी दोन तीन वेळा आलो ना, तो परा दिवशी आलो, परा दिवशी बी नाही, काल बी नाही. हा, आणि किती वेळा थांबलो तरी पण नाही दिसला ना तू. तू आला नसेल कामावर का? घरीच होता वाटते काय, आराम करत होता काय? का कुठं झोपला होता कुठं झाडाखाली? एक तर का ते रस्त्यानं लेका पालख्या गेल्या, त्या पालख्यातले लेकरं लेका इथं वावरात येऊन येऊन पपया तोडून घेऊन जात जाय ना. एवढं तुला माहित नाही का काय आले का? मी तेव्हा चालू होतो ना, बरदाल मी अक्कल केला त्याले.
हम्म, सगळा ध्यान होते काय काम आहे ती. यांना आता सुनील भाऊला सांगितलं नाही पाहिजे, नाही तर ते कामावून काढून टाकतील आपल्याला. एक तर काका गेले तेव्हापासून काय माया काय टेन्शन नाही, मी आपलं येतो बा, इथे येत असतो फक्त एक चक्कर मारतो ना आपला चालला जातो घरी. याला माहीत पडलं आहे चला या गोळ बोळा लागेल काहीतरी याच्यासोबत. हो बरोबर आहे, बरोबर आहे हो मोतराम काका तुमचं. नेमकं ते पालखी ते त्या टायमाला का नाही मी घरी गेलतो, डब्बाच नव्हता आणला सकाळी, काय घाई घाई आलो होतो, डब्बा घरी आला होता, मग डब्बा आणायला घरी गेलो, त्याच्यानंतर जसा टाईम लागला, मग डब्बा व्हायचा राहिला होता तर. बरोबर आहे, त्यावेळेस ते आले असेल ते. पण माना लागा राजू मोतराम काका तुम्हाला. हा सगळेजण म्हणते राजू काका काय काम नाही करत, काम नाही करत, तुमचं राजू कामावर किती लक्ष आहे राजू. पाहिलं ना मी आता हे आठ दिवस झाले पाहू राहिलो मी, कामाची काळजी तुम्ही ल- वावरात बरोबर लक्ष टाकता, कुठं काय आहे काय नाही सगळं बरोबर लक्ष राहते तुमचं. तर राजू तुम्ही आले तेव्हापासून मला लय गमल्यासारखं वाटू राहिलं ना, वावरात असं दंदन वाटू राहिलं. तुम्ही हे असं चक्कर मारता का नाही असं दंदन वाटते. नाही तर काय राजू ते उत्तम काका येतच जात नव्हते वावरात, आपल्या घरूनच आपलं ऑर्डर द्यायचे, असं कर आणि तसं कर. तुमचं माना लागेल, बाकी तुमचं लक्ष आहे बरोबर.
हो ना, गळ्याच्या भरशावर होतं सगळं त्याचं, म्हणून तर काय वावरात काय लक्ष नव्हतं. हे काय धुरे पाय नाही, हे किती कचरा झाला या धुऱ्यानं, कधी गवत कापलं का नाही का माहिती त्याचा कचरा याचा.
हम्म, काय धुरे साफ करायला होते काय आपल्याला. बरं ते जाऊ द्या, लय योग चांगला तुमचा. मी मी तुमचीच तर वाट पाहू राहिलो होतो, म्हटलं कधी भेट होते कधी भेट होते. मी सकाळी तुमच्या घरी येत होतो, पण मी म्हटलं जाऊ द्या बा, म्हटलं वावरात पहिली याव.
म्हणजे काय रे, काय अर्जंट काम होतं एवढं?
काका दोन दिवस झाले मला स्वप्न पडू राहिलं, त्या स्वप्नात आहे का नाही असे पाच पक्षी उडताना दिसतात आणि खाली बसले की चारच दिसते. म्हटलं काकाला सांगून पाव गड्या याचं काहीतरी.
म्हणजे उडतानी पाच दिसते आणि खाली बसले की चार. बहुतेक मला वाटते पाच ना चार येईल.
काय सांगा बा आता आम्हाला आम्हाला काही माहीत नाही त्यातलं. आता तुम्ही नेहमी लावता म्हणून तुम्हाला माहीत असेल पाच ना चार येते का चार ना पाच काय आहे ते.
हम्म, बरोबर आहे बरोबर आहे, दोन्ही लावतो ना मी. आज लावतोच थांब, चार न पाचही लावतो आणि पाच न चारही लावतो. बरं ठीक आहे, कर मग तू काम कर बरं, मी येतो. हा मी येतो जरा पाहतो काय ल- लावायचं ते. पण इकडे तिकडे जाऊ नको तू, वावरात राहून थांबतो बरं.
मी कुठे जातो काका? एका ते हे पायप गिप सगळे बरोबर करायचे आहे मला. ते तिकडले ड्रीप दोन दोन ठिकाणी पाईप फुटलेला आहे, ते जोडा लागल.
बरं ठीक आहे, येतो मी, भेटतो मी संध्याकाळी तुले. की दुसरं स्वप्न गिप्न पडलं सांगतो बरं मला, सांगत जा मला असं स्वप्न पडलं तर.
बरं आहे बा वरलीवाल्याचं, कोण स्वप्न का सांगितलं तर त्यातून आकडा कसा येईल काय येईल ते पाहतेत. एखाद्यानं जर शिव्या दिल्या ना राग राग तर त्या शिव्यातून बी किती शिव्या दिल्या त्याच्यावर आकडा लावते हे, काही खरं नाही यायचं. काय हरकत नाही ना काका, मला काही जरी असं वाटलं की मी तुम्हाला सांगतो, काही टेन्शन नका घेऊ.
बरं ठीक आहे, येतो मग मी.
चला वा, काकाला तर बयाच स्वप्न सांगून खुश केलं. नाही तर यानं आणखी सांगितलं असतं सुनील भाऊले तर काही सांगता येत नाही, ते बिखरले असते आपल्यावर. लक्ष नाही तर काय कामावर गिमावून काढलं तर बसा लागेल ना. मस्त आरामात आहे आता, इकडे काही काम करायला लागत काही नाही, चक्कर मारलं की झालं, पगार चालू आपला. कोणाचा फोन आहे बा? हॅलो.
अरे शिवलाल भाऊ, काय चालू आहे? ओळखलं का?
आवाज तर ओळखीचा वाटू राहिला, पण काय ओळखलं नाही रे हो कोण?
अहो मी हिरालाल बाहेती बोलतो.
हम्म, बरोबर आहे, एक किराणाचे मोठे व्यापारी. अरे बोला बायती साहेब, काय कसं काय चालू आहे? काय म्हणते किराणाचा व्यापार गिपार कसं चालू आहे तुमचा?
व्यापाराला काय पाहा लागते, होलसेल आहे ना आपला, सगळ्या खेड्यापाड्यांना आपला माल जाते ना. मी काय म्हणतो, कसं आहे माहिती आहे का, जरासं म्हटलं जमीन गिमीन घेऊन ठेवा, आहे पैसा तर आता. असली काही जमीन असेल दोन चार एकर तर पाहिजे तुमच्या इथं. चांगली रोड टच असेल तर मग चांगला भाव बी देऊ आणि तुम्हाला बी कमिशन देऊ.
बरं ठीक आहे, पाहतो ना.
पाहतो ना म्हणजे कसं माहिती आहे का, जातीनं लक्ष टाका, जरा लक्षात ठेवा, कारण तुम्हाला माहित राहते, तुम्हाला खबरा तर सगळ्या राहते तिच्या. असली एखादी चांगली ना, हे पा तुम्हाला एका नाही दोन टक्क्यानं प कमिशन देतो ना, दोन टक्के कमिशन घ्या, तीन टक्के घ्या वाटलं शकपरी. जमीन कितीची हो काही टेन्शन नाही, जे भाव असेल ते आपण त्या भावानं घेऊ बी आणि तुम्हाला दोन टक्क्यानं पैसे आपण देऊन देऊ.
बरं ठीक आहे, आली लक्षात की मी लगेच तुम्हाला फोन करतो.
बरं ठीक आहे मग, आणि नंबर गिंबर सेव्ह करून ठेवा तुमच्या त्यात बरोबर. कधी जमीन लक्षात आली की लगेच फोन लावता, तुम्हाला कमिशन बी भेटेल आणि काही पार्टी बी देऊ तुम्हाला आपण, काही टेन्शन नका घेऊ. हां ठेवू का मग?
बरं ठीक आहे, ठेवा ठेवा. हम्म, बरोबर आहे, बायतीनं किराणा मालाच्या याच्यात पैसा छापला असेल भरपूर. आता इकडे तिकडे इकडे तिकडे जमिना घेऊन ठेवते ते, दोन टक्के कमिशन देतो म्हणते. तीन चार एकर जमीन जर असली कोणाची तर मस्तच जमते, कारण दहा बारा लाख रुपये एकर चालू आहे. मस्त तीन चार एकर दिली का नाही, कसं आहे साठ सत्तर हजार रुपये तर आपल्याला कसे कमिशन भेटते. पण गावात तर आता कोणाची रोड टच विकायची नाही आहे. हम्म, एक आयडिया आहे. ते मोतराम काका त्यांची नऊ एकर घेतो म्हणे ना ताब्यात, त्याने जर ताब्यात घेतली का नाही तर त्यातली दोन चार एकर तरी ती विकतेच, विकल्याशिवाय राहत नाही ते. त्याला जरासं उठवणी द्या लागल.
संध्याकाळी भेटून त्याच्या कानावर गोष्ट टाका लागल.
नाही ना कंदिल्या, इथंच होती ना बांधून. ते काल धामणगावून आलो, इथं बांधून ठेवले बैल, लगेच मी अं, घरी झोपलो तुला का परत जागच नाही आली, डायरेक्ट सकाळी चालू उठून.
आवरा गिवरात गेले असेल तर पालात होता जाऊन.
नाही ना ते दावे पाय ना तू, दावे कचाकच कापलेले दिसते ना ते, काय ना तरी इया गिया ना काय ना तरी कापलेले दावे आहे ना.
बरोबर. अरे शांताराम, त्याला का आपण का धामणगाव जात होता नाही का ते आपल्याला चोंडीले ते माणूस भेटला होता एक, ते म्हणे त्याच्या गावातले बैल चालले म्हणे चोरी. मग ते होऊ शकते चोरून तर नाही नेले बे कोण.
काय सांगतो बे, ले का ऐंशी नव्वद हजाराची जोडी आहे ना ले का. पण माय बैल दिले का कोणी नवीन माणूस आला का नाही जवळ तर बिकरत होते ना ते, हात नाही लावतेच होते ना. अबे कटल्या फटल्यात जर चढवले का नाही तर कटल्यातच उड्या मारायला लागत आहे ना जोर जोरात. मी ते आणताना पाहिलं ना त्याचं, मलाच ते बैल असे हाकलत हाकलत आणायचं काम पडलं, कटल्यात राहायच नाही ते.
चोरायला हुशार झाले ना, ते माणूस सांगत नव्हता का ते म्हणे किती काय खराब बैल असला तरी त्याला चोरून देते म्हणे, काहून तर त्याला इंजेक्शन देते म्हणे, मग ते बेशुद्ध होण्याचं कटल्यात टाकलं की इंजेक्शन दिलं असेल बैल मग गुंगी प- येऊन पडले, बसले खाली की बसले.
आले का आपल्याला पाहा लागेल बैल बाजारात इकडे तिकडे सांगा लागेल मला, चौकशी करावं लागेल त्याची, भेटले पाहिजे का.
काही सांगता येत नाही भेटण्यात आता, कारण की एकदा हे ते एकदा हे चोरून नेणारे काय करतात, हे डायरेक्ट कटाईवर घेऊन जातात ना, हे काय बैल बाजारात आणते तर. बरं करून पाय बा, एक दोघाला इकडे तिकडे फोन करून पाय, चल पाहू आपण एखाद्या दोन बैल बैल बाजारावर जाऊन भेटले तर भेटले. आणि ते तुझ्या कोट्याचा दरवाजा आणि ते भीत बी बरोबर करून घे ना, का एखाद्या दिवशी म्हशी बी जातील बरं चोरीले.
नाही बा ते दरवाजा तर पहिले दा- चांगला करतो मी आजच. ले का एवढा लाख लाख रुपयाची बैल आहे ना, काय सोपं आहे का?
का हो शांताराम काका, कोण काय काय झालं?
हम्म शिवले आला आता हे तेल टाकाले.
अबे का शिवलाल का आपली जोडीले का जोडी नेली ना कोणतरी चोरून आपल्या कोट्यातून.
त्यातून नेली का? कुलूप लावलेलं नव्हतं का?
नाही ना ते दरवाजा तुटलेला आहे, त्याच्यात मग काय कुलूप काय लावलंच नाही.
बरेच गावानं चालू आहे बरं बैल चोरीला जाण्याचं, पण आपल्याला आता तरी सावध राहावं लागलं बा.
नाही मी संध्याकाळी म्हशी ते माझ्या घराजवळच्या कोट्यात बांधतो.
ते मी काय म्हणतो, मोतीराम काका दिसले का तुम्हाला?
मोतीराम आज दिवसभर ते तर वरलीच्या दुकानावरच बसून होता.
बरं ठीक आहे, पा ते बैलाचा शोध घ्या बा तुम्ही. पाहिजे चला येतो मी, भेटतो त्याले. का हो मोतीराम काका, काही फसला गिसला का नाही एखादा आकडा?
काय चाबे जराशानं हुकलाले का?
बरं ते जाऊ द्या, ते तुम्ही अं, तुमचं नऊ एकर वावर ताब्यात घेतो म्हणे ना, काय झालं मग त्याचं?
हो ते घ्यायचंच आहे ना, ते त्या कार्यगिरी झाले की सुनील जसा गेलता दोन दिवस तिकडे ते अं, मंत्रालयात काम होतं तर आता उद्या येते म्हणते ते, उद्या आलं की गोष्ट काढ लागेल त्याले.
काढा ना मग लवकर गोष्ट काढा आणि घ्या लवकर ताब्यात. तुमच्या ताब्यात आलं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, कोणाला तुम्ही मगत्यानं बी देऊ शकता, दोन पैसे तुम्हाला आले तर तेवढेच कामा येते तुम्हाला खर्च आले.
बोले का तू म्हणते ते बरोबर आहे, ते का जवळ पैसे जर असले का नाही बरोबर जेव्हा लावायची तेव्हा बरोबर वरली लावता येते ना आपल्याला, बरोबर आकडा येते ना मग आपला, नाही तर हुकतील का गणित जरा जवळ नसले पैसे गेले तिला मागायचं म्हटलं की.
गेले सगळं वरलीचंच पिस आहे. थांब ना, वय आली याच्याजवळ जमीन की हे मला वाटते दोन चार महिन्यातच फुकून टाकते सगळी.
द्या ना एकदा याच्या ताब्यात येऊ द्या. याच्या ताब्यात आले गेले बरोबर सल्ला देतो तुम्ही विकाचा. चार एकर जरी इकली का नाही ना तर माया कसं आहे, लाख रुपयाचा फायदा होतेच त्याच्या मागं, कमिशन भेटतेच आपल्याला तिकून बाय तिकून. गोड बोलून याच्या कोणी काही खर्च पाणी काढता येते. तर मी काय म्हणतो, लवकर गोष्ट काढा आणि घेऊन घ्या ताब्यात, आणखी नंतर तुमच्या पोराला भारी जाईल बरं ते नंतर मग.
नाही, आता उद्याच उद्याच काढतो ना गोष्ट, येऊ तर दे त्याले. ते जर सरळ ताब्यात देत नाही म्हटलं तर मग मी कोर्टात टाकतो केस, त्याशिवाय इलाज नाही. तर माई जमीन ते नऊ एकर मात्र महापोराला भेटलीच पाहिजे ना.
तर ठीक आहे, काढा गोष्ट, मग काय होते ते सांगा. तुम्हाला काय अडचण आली तुम्हाला सांगा. आपल्याजवळ वकील आहे, सगळं आहे, काय टेन्शन नका घेऊ. हा, आणि तुमची काय जमीन इकाची असली तरी आपल्याला सांगा, आपल्याजवळ मस्त चांगली गिऱ्हाईक आहे बरं.
इकाची काय आले का आता, पहिले ताब्यात असतं नाही आली तर आतापासून इकाचं काय करतं. पण वकील इकील जर लागला तर मी सांगतो तुले, कारण की कसं आहे माहिती आहे, मला माहिती आहे ना, तो शिवाय दुसरं कोणी नाही का आपल्याला प्रेमानं बोलणार. या गावात बाकीचे सगळे आपला रागच तर करतात.
काऊन नाही करणार म्हणा, उत्तम काकासारख्या देव माणसासोबत भांडणं करणारा हा माणूस निवार वरलीच्या नादानं वाया गेलेला आहे. नाही आपल्याला काय करायला लागते पण. बरं ठीक आहे, काही वाटलंच तर सांगा मला.
तर चला मंडळी, भाऊ आता उद्या गोष्ट काढतो पुतण्याले आणि घेतो माई नऊ एकर त- जमीन माया ताब्यात. बरं मी काय म्हणतो, एक महत्वाची सूचना आहे. गावोगावी आता बैलाची चोरी होऊ राहिली, त्यामुळे तुम्ही काय माहिती आहे का, आपले बैल जरा सांभाळून ठेवा. जरा आतमध्ये कोट्यात आतमध्ये बांधत जा आणि कोट्याला कुलूप वगैरे लावत जा आणि जरा लक्ष टाकत जा त्याच्यावर, कारण आता बैलाची जोडी काही स्वस्त नाही भेटत. त्यामुळे तुम्ही बी सतर्क राहा आणि दुसऱ्याला बी सतर्क करा. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे सतीश रंगारे भाऊ, सुनील भाऊ नेवरे, शेगाव एक्सप्रेस, त्याचबरोबर जय भीमवाले आपले राहुल भाऊ यांचे मनापासून आभार. चला भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.